नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या DA मध्ये वाढ, आठव्या वेतन आयोगापूर्वी सरकारकडून मोठं गिफ्ट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं शुक्रवारी सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात DA मध्ये 2 टक्क्याच्या वाढीला मंजुरी दिली. या दुरुस्तीमुळे DA 53% वरून 55% होईल. ही वाढ सातव्या वेतन आयोगाअंतर्गत झाली आहे. सरकारनं आठवा वेतन आयोगही स्थापन केला आहे. नवीन वेतन आयोगाच्या शिफारशी जानेवारी 2026 पासून लागू होण्याची शक्यता आहे. वर्षातून दोनदा होते वाढ. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये वर्षातून दोन वेळा वाढ केली जाते. ही वाढ सहामाही तत्वावर होते. यापूर्वी जुलै 2024 मध्ये महागाई भत्ता 50 टक्क्यावरून 53% करण्यात आला होता. यात 3% वाढ झाली होती. आता नव्या निर्णयानुसार भत्त्यात 2% वाढ करण्यात आली आहे. ही वाढ जानेवारी 2025 ते जून 2025 पर्यंत आहे. 2 महिन्यांची थकबाकी मिळणार. सरकारनं मार्च महिन्यात भत्त्यात वाढ करण्याची घोषणा केली आहे. मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे भत्तेही थकबाकी म्हणून मिळणार आहेत. नव्या वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात किती वाढ होईल हे एका गणितावरून समजून घेऊया. जर केंद्रीय कर्मचाऱ्यांचं मूळ वेतन 19,000 रुपये असेल तर त्या कर्मचाऱ्याला 10,070 रुपये महागाई भत्ता मिळतो. आता 2% वाढीनंतर हा भत्ता 10,450 रुपये होईल. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात 380 रुपयाची वाढ करण्यात आली आहे. धन्यवाद.